आयुष्यभराची एकदाच कमाई, एकरात 600 झाडं लावा आणि 30 कोटी रुपये उत्पन्न मिळवा. पारंपरिक शेतीच्या चौकटीतून बाहेर पडत आजचा शेतकरी आधुनिक शेतीकडे वळताना दिसत आहे. नव्या पद्धती, नव्या पिकांचा अवलंब करत उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशीच एक उच्च नफा देणारी शेती म्हणजे चंदनाची लागवड. चंदनाचं झाड हे केवळ सुगंधासाठी नव्हे, तर मोठ्या आर्थिक मूल्यामुळेही महत्त्वाचं मानलं जातं. योग्य नियोजन आणि देखभाल केल्यास चंदनाच्या शेतीतून शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा नफा मिळू शकतो. देशातील कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यात चंदनाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. येथील अनेक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीऐवजी चंदन लागवडीचा मार्ग स्वीकारून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलं आहे. चंदनाचे लाकूड बाजारात अत्यंत महाग आहे आणि त्याच्या सुगंधामुळे त्यास विविध औषधी, सुगंधी आणि सौंदर्य प्रसाधनाच्या उद्योगामध्ये मोठी मागणी आहे. चंदनाची लागवड वर्षभर कधीही करता येते, मात्र चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी लावलेले रोप किमान 2 वर्षाचे आणि निरोगी असावे. लागवडीच्या वेळी पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होईल याची खात्री करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण चंदनाचे झाड पाण्यात साचल्यास मरू शकतं. सुरुवातीच्या काही वर्षात झाडांची विशेष काळजी घ्यावी लागते. नियमित तण नियंत्रण, सिंचन आणि झाडाभोवती मदतनीस झाडांची लागवड उपयुक्त ठरते. चंदनाच्या एका झाडापासून सरासरी 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न मिळू शकतं. एका एकरात सुमारे 600 झाडांची लागवड शक्य असल्यामुळं एकूण उत्पन्न 30 कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकतं. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 12 ते 15 वर्षाचा कालावधी लागतो, पण इतका संयम ठेवला तर चंदन शेती कोट्याधीश बनवू शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही चंदन शेतीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.